मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Life Marathi Hub या चॅनलवर. माझं नाव अर्जुन आहे आणि माझं वय चोवीस वर्ष आहे. ही गोष्ट आहे माझी आणि आमच्या गावातल्या एका छोट्या किराणा दुकानात काम करणाऱ्या सुमित्रा वहिनींची. ही कथा घडली ती दोन हजार एकवीसच्या दुसऱ्या लॉकडाऊनच्या काळात, जेव्हा सगळं विश्व ठप्प झालं होतं. आमच्या छोट्या गावात, जिथे साधारणपणे शांतता आणि सौहार्द असतं, तिथेही लॉकडाऊनमुळे सन्नाटा पसरला होता. रस्त्यावर फक्त काही मोजके लोक दिसायचे आणि दुकानेही लपवून चालवली जायची. या काळात माझ्या आयुष्यात एक असा अनुभव आला जो मी कधीच विसरू शकणार नाही. आमच्या गावाच्या मध्यवर्ती भागात एका छोट्या गल्लीच्या कोपऱ्यावर सुमित्रा वहिनींचं किराणा दुकान होतं. हे दुकान त्या त्यांच्या सासूबाई, ज्यांना मी आजी म्हणायचो, यांच्यासोबत चालवायच्या. आजींचं वय सत्तरच्या आसपास होतं. त्यांना चालण्या फिरण्याचा खूप त्रास व्हायचा, त्यामुळे त्या फक्त एका खुर्चीवर बसून हिशोब पाहायच्या आणि पैसे सांभाळायच्या. बाकी सगळं काम, म्हणजे सामान ठेवणं, ग्राहकांना देणं आणि दुकान सांभाळणं, हे सगळं सुमित्रा वहिनी करायच्या. सुमित्रा वहिनी वयाने साधारण तेहतीस वर्षांच्या, खूपच देखण्या आणि आकर्षक होत्या. त्यांचा रंग सावळा, लांबसडक काळे केस आणि नेहमीच रंगीत साडी घालणाऱ्या वहिनींचं व्यक्तिमत्व खूपच प्रभावी होतं. त्यांचं हसणं इतकं गोड होतं की कोणाच्याही चेहऱ्यावर स्मित यायचं. त्या नेहमी साडी घालायच्या आणि साडी त्यांच्या अंगावर इतकी शोभून दिसायची की बघणारा थक्क व्हायचा. त्यांचा एक सहा वर्षांचा मुलगा अनिकेत दुकानातच खेळायचा किंवा त्याच्या छोट्या मोबाईलवर कार्टून किंवा गेम बघायचा. सुमित्रा वहिनींचे पती राजेश एका लॉजिस्टिक कंपनीत ड्रायव्हर म्हणून काम करायचे. त्यांच्या नोकरीमुळे ते बहुतेक वेळ बाहेरगावी असायचे आणि दोन तीन महिन्यांनी एकदा घरी यायचे. लॉकडाऊनच्या काळात आमच्या गावात हे एकच किराणा दुकान नियमितपणे उघडं असायचं, त्यामुळे तिथे नेहमीच ग्राहकांची गर्दी असायची. मी घरचं सामान आणायचं तर नेहमी सुमित्रा वहिनींच्याच दुकानात जायचो. सुरुवातीला माझ्या मनात त्यांच्याबद्दल काही विशेष विचार नव्हते. माझं दुकानावर येणं जाणं हे फक्त सामान आणण्यापुरतं मर्यादित होतं. पण लॉकडाऊनमुळे दुकानावर माझं येणं जाणं वाढलं आणि हळूहळू सुमित्रा वहिनींशी छोट्या मोठ्या गप्पा होऊ लागल्या. त्या मला हसतमुखाने सामान द्यायच्या आणि कधीकधी गावातल्या छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल बोलायच्या. त्यांचं बोलणं इतकं मधुर होतं की मला त्यांच्याशी बोलायला आवडायचं. दुकानावर कामाच्या गडबडीत त्यांची साडी कधीकधी सरकायची आणि त्या ती पुन्हा नीट करायच्या. पण कामात व्यस्त असताना त्यांचं लक्ष जायचं आणि मला त्यांचं सौंदर्य अधिकच आकर्षक वाटायचं.
हळूहळू माझ्या मनात सुमित्रा वहिनींबद्दल एक वेगळीच ओढ निर्माण होऊ लागली. मी दुकानावर जास्त वेळ घालवायला लागलो आणि काही ना काही कारण काढून तिथे बसायचो. आजींसोबत माझी चांगलीच मैत्री झाली होती. मी त्यांना आजी म्हणायचो आणि त्यांच्याशी गप्पा मारायचो. आजींना माझं बोलणं आवडायचं. त्या मला गावातल्या जुन्या गोष्टी, त्यांच्या तरुणपणाच्या आठवणी आणि कधीकधी मजेदार किस्से सांगायच्या. मी त्यांच्याशी हसत खेळत गप्पा मारायचो आणि त्याच बहाण्याने सुमित्रा वहिनींना बघायचो. अनिकेत दुकानातच असायचा, पण तो बहुतेक वेळ मोबाईलवर व्यस्त असायचा. सुमित्रा वहिनींच्या पतींची अनुपस्थितीमुळे दुकानात त्यांच्यावरच सगळी जबाबदारी होती आणि त्या अगदी चोखपणे पार पाडायच्या. एकदा दुपारी साधारण दीड वाजता मी दुकानावर गेलो, एक थंडगार लस्सी घ्यायला. त्या दिवशी गरमी खूप होती आणि लस्सी पिण्याची इच्छा झाली होती. मी दुकानाबाहेर उभा राहून लस्सी पित होतो, तेव्हा समोरच्या रस्त्यावर पोलिसांची गाडी दिसली. लॉकडाऊनमुळे दुकानं लपवून चालवली जायची आणि पोलीस आले की सगळे दुकानदार घाबरायचे. पोलिसांची गाडी पाहून आजी एकदम घाबरल्या आणि शटर खाली करायला उठल्या, पण त्यांना चालण्याचा त्रास असल्याने त्या तिथे तिथे अडखळल्या. मी लगेच दुकानात शिरलो आणि शटर खाली केलं. दुकानात अंधार पसरला आणि बाहेरचा गोंधळ ऐकू येत होता. आजी म्हणाल्या, समोरच्या दुकानात काहीतरी गोंधळ चाललाय, मी जरा बघून येते. असं म्हणून त्या मागच्या दाराने बाहेर गेल्या. आता दुकानात फक्त मी, सुमित्रा वहिनी आणि अनिकेत होतो. अनिकेत मोबाईलवर कार्टून बघण्यात मग्न होता. मी सुमित्रा वहिनींशी गप्पा मारायला सुरुवात केली. त्या त्या दिवशी हिरव्या रंगाच्या पारदर्शक साडीत खूपच सुंदर दिसत होत्या. साडीमुळे त्यांचं गोरेपण आणि आकर्षक व्यक्तिमत्व अधिकच उठून दिसत होतं. गप्पा मारता मारता माझं लक्ष त्यांच्याकडे जायचं. त्यांना कदाचित हे समजलं, कारण त्यांनी बाजूला पडलेली ओढणी घेतली आणि अंग झाकलं. मी लगेच माझा मोबाईल काढला आणि त्यात पाहायला लागलो, जेणेकरून त्यांना बरं वाटावं. तेवढ्यात अनिकेत रडायला लागला. त्याला बिस्किटं हवी होती. बिस्किटं वरच्या कपाटात होती आणि सुमित्रा वहिनी स्टूलवर चढल्या. पण बिस्किटं काढताना त्यांचा तोल गेला आणि त्या खाली पडणार होत्या. मी पटकन पुढे झालो आणि त्यांना पकडलं. माझा हात त्यांच्या कमरेला लागला आणि त्या क्षणी माझ्या मनात एक वेगळीच भावना जागी झाली. त्या माझ्याकडे आश्चर्याने बघत होत्या आणि मीही त्यांच्याकडे पाहत होतो. त्यांनी बिस्किटं अनिकेतला दिली आणि तो पुन्हा मोबाईल बघायला लागला. आम्ही एकमेकांकडे वळून पाहत होतो, पण तेवढ्यात आजी परत आल्या. मी शटर उघडलं आणि घरी निघून गेलो. त्या रात्री मला सुमित्रा वहिनींचा विचार डोक्यातून जाईना. त्यांच्या कमरेला झालेला स्पर्श, त्यांचं मला आश्चर्याने बघणं, सगळं माझ्या डोक्यात घुमत होतं.
दुसऱ्या दिवशी दुपारी मी पुन्हा दुकानावर गेलो. सुमित्रा वहिनी हिशोब करत होत्या. मी फ्रीजमधून लस्सी काढली आणि पिऊ लागलो. त्या माझ्याशी जरा जास्तच मोकळेपणाने बोलायला लागल्या. त्या दिवशी त्यांनी गुलाबी साडी घातली होती आणि त्या खूपच सुंदर दिसत होत्या. तेवढ्यात आजी आल्या आणि म्हणाल्या, अर्जुन, सुमित्राला ऑनलाईन पेमेंट कसं घ्यायचं ते शिकव. आता सगळे ऑनलाईन पैसे देतात आणि आम्हाला यातलं काही कळत नाही. मी आजींना ठीक आहे म्हणालो आणि सुमित्रा वहिनींना शिकवायला लागलो. त्यांचा फोन हातात घेऊन मी त्यांना समजावून सांगायला लागलो. त्या माझ्या इतक्या जवळ बसल्या होत्या की आमचे हातांचा स्पर्श होत होता. मी लस्सीचा पॅकेट कचऱ्याच्या डब्यात टाकण्याच्या बहाण्याने त्यांना हलकेच टच केलं. त्या काहीच बोलल्या नाहीत आणि मला जाणवलं की त्याही माझ्याकडे आकर्षित होत आहेत. थोड्या वेळाने आजी घरी गेला. आता दुकानात फक्त मी, सुमित्रा वहिनी आणि अनिकेत होतो. गरमीमुळे सुमित्रा वहिनींनी फ्रीजमधून कोल्ड ड्रिंक काढलं आणि मला विचारलं, घेणार का? मी होकार दिला. त्यांनी कोल्ड्रिंक प्यायले आणि मला बाटली दिली. मी तीच बाटली तोंडाला लावून प्यायलो. मी मजेत म्हणालो, वहिनी, उष्ट खाल्ल्याने प्रेम वाढतं. त्या लाजल्या आणि हसल्या. आम्ही गप्पा मारत होतो आणि माझं लक्ष पुन्हा त्यांच्याकडे गेलं. त्या मला म्हणाल्या, अर्जुन, तू खूपच बोलतोस. मी हसत म्हणालो, वहिनी, तुम्ही बोलायला दिलं तर मी अजून बोलतो. त्या हसल्या आणि तेवढ्यात आजी परत आल्या. मी घरी निघून गेलो. दुसऱ्या दिवशी मी अनिकेतला शिकवायला त्यांच्या घरी गेलो. आजी त्याला अभ्यासासाठी ओरडत होत्या. मी म्हणालो, आजी, काळजी करू नका, मी त्याला शिकवतो. त्या तयार झाल्या. पुढचे काही दिवस मी रोज अनिकेतला शिकवायला जाऊ लागलो. सुमित्रा वहिनी माझ्यासाठी कधी चहा, कधी सरबत आणायच्या. आमच्या गप्पा आता जास्त मोकळ्या होऊ लागल्या होत्या. एकदा मजेत मी त्यांना म्हणालो, वहिनी, अनिकेतला खेळायला भाऊ किंवा बहीण हवी नाही का? अजून एक बाळ होऊ द्या. त्या हसल्या आणि म्हणाल्या, मुलं सांभाळणं सोपं नाही अर्जुन, तुझं लग्न झालं की कळेल. मी हसत म्हणालो, माझं लग्न झालं असतं तर माझ्या बायकोला दरवर्षी बाळ झालं असतं. त्या हसत किचनमध्ये गेल्या. मी अनिकेतला वॉशरूमला पाठवलं आणि किचनमध्ये गेलो. वहिनींना म्हणालो, वहिनी, एक चहा बनवा ना. त्या म्हणाल्या, दूध संपलंय, उद्या आण. मी मजेत म्हणालो, तुमच्याकडे आहे ना दूध, बनवा की. त्या चमकल्या आणि माझ्याकडे पाहू लागल्या. मी हिंमत करून त्यांच्या कमरेला पकडलं आणि जवळ ओढलं. त्या घाबरल्या आणि म्हणाल्या, अर्जुन, काय करतोस, आजी येतील. मी म्हणालो, आजी दुकानात आहेत आणि अनिकेत मोबाईलवर आहे. तेवढ्यात आजींचा आवाज आला आणि आम्ही दूर झालो. वहिनी दुकानात गेल्या आणि मी अनिकेतला शिकवायला लागलो. घरी जाताना वहिनी लाजत माझ्याकडे पाहत होत्या. मी म्हणालो, वहिनी, बाळाबद्दल काय विचार केलात? त्या म्हणाल्या, त्यासाठी त्याचे बाबा हवेत ना, ते तर तीन महिने बाहेर असतात. मी हसत म्हणालो, काळजी करू नका, मी आहे ना. तेवढ्यात आजी आल्या आणि मी घरी गेलो.
काही दिवसांनी एकदा दुपारी मी पुन्हा अनिकेतला शिकवायला गेलो. अनिकेतला मोबाईल देऊन मी किचनमध्ये गेलो. सुमित्रा वहिनी काम करत होत्या. मी त्यांना मागून पकडलं. त्या म्हणाल्या, आजी येतील. मी म्हणालो, त्या दुकानात आहेत आणि अनिकेत मोबाईल बघतोय. मी त्यांना जवळ घेतलं. त्या म्हणाल्या, अर्जुन, आता मला राहवत नाही. मी त्यांना किस करायला लागलो. त्या म्हणाल्या, मी असं कधी केलं नाही. मी विचारलं, काकांनी पण नाही? त्या उदास होऊन नाही म्हणाल्या. मला समजलं की त्यांना काकांकडून ती जवळीक मिळत नव्हती. तेवढ्यात आजींचा आवाज आला. त्या म्हणाल्या, मी शेजारी जाते, तू दुकान सांभाळ. आजी गेल्यावर मी पुन्हा वहिनींना पकडलं. त्या आता खुश होत्या. मी त्यांना म्हणालो, वहिनी, फक्त एकदा अनुभव घ्या. त्यांनी अनिकेतला चेक केलं, तो मोबाईलवर होता. मी दरवाजाला कडी लावली आणि किचनमधल्या डब्यावर त्यांचा पाय ठेवून आम्ही जवळ आलो. दहा मिनिटात आम्ही एकमेकांना आनंद दिला. वहिनी खूप खुश झाल्या. मी म्हणालो, काका तर येत नाहीत, मला रात्री बोलवा. त्या म्हणाल्या, मी मिस कॉल करीन, तू ये, आजी झोपली की सकाळपर्यंत उठत नाही. त्या रात्री साडेबारा वाजता मिस कॉल आला. मी त्यांच्या घरी गेलो. मागच्या दाराने आत शिरलो आणि त्यांच्या रूमपर्यंत पोहोचलो. पहाटे चारपर्यंत आम्ही एकमेकांना आनंद देत होतो. मग मी घरी परतलो. असंच काही दिवस चाललं. आमच्या नात्यात एक वेगळीच जवळीक निर्माण झाली होती. पण लॉकडाऊन संपलं आणि मला नोकरीसाठी मुंबईला जावं लागलं. सुमित्रा वहिनींची आठवण माझ्या मनात कायम आहे. कधीकधी गावी गेलो की त्यांच्याशी गप्पा मारतो, पण त्या आता पूर्वीसारख्या मोकळेपणाने बोलत नाहीत. कदाचित त्यांनाही तो काळ आठवत असेल, पण आयुष्य पुढे गेलं आहे.